शिक्षकांनी जपली सामाजिक बांधिलकी. श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ शाळेत विद्यार्थ्यांना दिले मोफत स्पोर्ट गणवेश. श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ येथील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी स्वखर्चातून सर्व विद्यार्थ्यांना मोफत स्पोर्ट गणवेश वाटप केले आहे. शालेय गणवेश हा वेगळा आहे तर शनिवारी पीटी आणि ऑफच्या दिवशी मुलांनी शाळेत परिधान करून यावा म्हणून दिला आहे. कारण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मुबलक कपडे नसतात, म्हणूनच शालेय गणवेश ज्या दिवशी नसतो त्या दिवशी सुद्धा विद्यार्थ्यांची शालेय शिस्त यामुळे जोपासल्या जाते आणि शिक्षकांनी मनावर घेतलं तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही असे शाळा मुख्याध्यापक यांचे मत आहे. शहरी विद्यार्थ्यांच्या तुलनेत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना साधा गणवेश परिधान करतात तर शहरी मुले जास्त टापटीप राहतात असा समज समाजात आणि विद्यार्थ्यांमध्ये दिसून येतो. म्हणून काही अंशी राहणीमानावरून ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंड निर्माण होतो. असा भेद राहू नये. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा एखाद्या कॉन्व्हेंटप्रमाणे गणवेश असावा म्हणून ही संकल्पना समोर ठेवून शाळेचे मुख्याध्यापक श्री गोपाल चव्हाण सर यांनी हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमात सर्व स्टाफचे सहकार्य सुद्धा लाभले आहे. तर ग्रामीण माणिकडोह केंद्रातील या शाळाने सर्व शाळांसमोर सामाजिक बांधिलकीचं एक उत्तम उदाहरण ठेवलं आहे. तसेच शाळेच्या मुख्याध्यापकांनी खरी सामाजिक बांधिलकी जपली आहे असे म्हणावे लागेल. शाळेकडून विद्यार्थ्यांना मोफत स्पोर्ट गणवेश मिळाला म्हणून सर्व विद्यार्थी आणि पालकवर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.